राष्ट्रसेवा दल दस्तनायक शिबिर उत्साहात संपन्न. कैलासवासी गणपतराव बाबुराव पवार पाटील माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज घानवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे राष्ट्रसेवा दल कोल्हापूर जिल्हा ग्रामीणच्या वतीने शाळेतील बारा ते पंधरा वयोगटातील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या करिता दस्तानायक शिबिर सोमवार दिनांक बावीस एप्रिल ते चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस कालावधीत प्रामुख्याने योगासन, ॲरोबिक्स, लेझिम, वाऱ्यावरती गंध पसरला, नाते मनाचे या ग्रामीण गीतावर सामूहिक नृत्यही बसवण्यात आले. तसेच परिवर्तनाची गाणी, मनोरंजनाची खेळ, मनोरंजनाची गाणी याबरोबरच बौद्धिकमध्ये श्यामची आईतील साने गुरुजींचे अनेक प्रसंग व आजच्या नागरिकांच्या जबाबदारी अशा विषयी बौद्धिके झाली. हे सर्व शिबिरामध्ये प्रामुख्याने घेण्यात आले. यामध्ये प्रशिक्षक म्हणून जगन्नाथ कांदळकर, गणपती शिंदे, अशोक पाटोळे, चंदन माटुंगे, सागर पाटील यांनी काम पाहिले. तर कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष व माजी आमदार गणपत संपतराव पवार पाटील बापू यांनी आजच्या पिढीला माणूस घडवण्याचे जबाबदारी हे राष्ट्र सेवा दलाचे आहे असे प्रतिपादन आपल्या अध्यक्षीय मनोगतात व्यक्त केले. प्रमुख पाहुणे म्हणून सेवा दलाचे पूर्णवेळ कार्यकर्ते बाबासो नदाफ यांनी आउटडेटेड झाले आयुष्य या विषयावर मंत्रमुग्ध असे मनाला भावणारे अप्रतिम व्याख्यान झाले व जिल्हा कार्याध्यक्ष सुनील पवार यांनीही अशा पद्धतीचे शिबिरं हे सातत्याने आपल्या या ग्रामीण भागात झाली पाहिजेत असे मत व्यक्त केले. तर संस्थेचे सचिव डी व्ही तोरसकर यांनी मनोगतपर बोलत असताना राष्ट्रसेवा दलास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक डी एम पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन आभार सुतार यांनी मानले. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.